आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli, Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका फिश मार्केट बांधकाम भूमिपूजन सोहळा संपन्न. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात तिन्ही शहराच्यासाठी अद्ययावत फिश मार्केट मनपाच्या मागणीनुसार उपलब्ध करून देणार. खणभागमध्ये नव्याने होणाऱ्या फिश मार्केटसाठी शीतगृह व एक मजला वाढीव मंजुरी देणार. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेले फिश मार्केट तयार करण्याकडे लक्ष केंद्रित करणार. नितेश राणे, मंत्री, मत्स्य व्यवसाय, बंदरे, महाराष्ट्र राज्य. रोजी सांगली येथील सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका वतीने अद्ययावत फिश मार्केट बांधकाम भूमिपूजन नितेश राणे, मंत्री, मत्स्य व्यवसाय, बंदरे, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. प्रास्ताविक अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केले. यावेळी नव्याने बांधण्यात येणार साधारणपणे आठ कोटी इतक्या रक्कमेचे आधुनिक फिश मार्केटबाबत माहिती देत असताना या ठिकाणी एक्क्याऐंशी गाळे उभारण्यात येणार आहे. स्वच्छता, पाणी आणि सर्व आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. स्वातीताई शिंदे, नगरसेवक यांनी थोडक्यात या फिश मार्केटबाबत इतिहास सांगून अद्ययावत फिश मार्केट उभे करण्यासाठी केलेले प्रयत्न आणि आलेले यश या ठिकाणी आपला अनुभव नमूद करून फिश मार्केटमधील व्यावसायिक यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली आहे. विशालदादा पाटील, खासदार यांनी अद्ययावत फिश मार्केट भूमिपूजन कार्यक्रमास शुभेच्छा देऊन शहराच्या विकास कामात कायम सहकार्य करणार असल्याचे यावेळी सांगितले आहे. मा शुभम गुप्ता, आयुक्त यांनी यावेळी बोलताना सांगितले की सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेसाठी तिन्ही शहरासाठी फिश मार्केट आवश्यकता आहे. सांगली येथील अद्ययावत इमारतीत शीतगृह ही सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच आणखीन एक मजला बांधण्यासाठी वाढीव मंजुरी देण्याची देखील यावेळी विनंती मा मंत्री महोदय यांच्याकडे करून नागरिकांच्या वतीने मागणी केली. त्यावर मंत्री महोदय यांनी सत्वर तत्वता मागणी मान्य करून फिश मार्केटबाबत सर्व मागण्या मान्य करून तशा प्रस्ताव प्राप्त होताच मान्यता देण्यात येईल असे सांगण्यात आले. भविष्यामधील फिश मार्केट आणि फिश व्यवसायबाबत सर्व प्रश्न सुटलेला आहे. नितेश राणे, मंत्री, मत्स्य व्यवसाय, बंदरे, महाराष्ट्र राज्य यांनी नव्याने होणारी फिश मार्केट हे आधुनिक सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारे बांधण्यात येऊन त्यांचा वापर फिश विक्रेत्यांनी चांगला करावा. पुन्हा रस्त्यावर व्यवसाय न करता फिश मार्केटमध्ये व्यवसाय करून नागरिकांना चांगल्या प्रतीचा फिश उपलब्ध करून देणे आवश्यक आहे असे यावेळी सूचित केले आहे. मा शुभम गुप्ता, आयुक्त व मा नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी नवीन फिश मार्केटमध्ये शीतगृह आणि आणखीन एक मजला ही सुविधा देण्याबाबतच्या प्रस्तावास मान्यता मिळाली आणि तिन्ही शहरांमध्ये फिश मार्केट उपलब्ध करून द्यावे याबाबत व्यक्त केल्या मतास मा मंत्री महोदय यांनी मान्यता देऊन प्रस्ताव मंजूर करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले आहे.
यावेळी श्रीमती तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, फिशरी विभागाचे अधिकारी, भाजप पदाधिकारी सम्राट महाडिक, भाजप ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या नीताताई केळकर, माजी आमदार नितीन राजे शिंदे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, माजी सभागृह नेता युवराज बावडेकर, नगरसेवक सुनंदा राऊत, सुजित राऊत, अल्ताप शिकलगार, मयूर पाटील, गीतांजली ढेपे पाटील, महेंद्र चांडाळ, शिवसेना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, उपआयुक्त विजया यादव, सहा आयुक्त नकुल जकाते, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, नगरसचिव सहदेव कावडे, नगररचनाकार राजेंद्र काकडे, वैभव वाघमारे, मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आभार शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी मानले. कार्यक्रम संपन्न झाला आहे.